तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीच्या यूट्यूब चॅनलवरती. आपण परत एक फॉरच्यूनर मैदानच्या नवीन अपडेटबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आज जनरल गटाच्या चिठ्ठ्या पडल्या आहेत. मग आपण एक नंबरप्रमाणे किती गाड्या होणार आणि कशा असणार आहेत ते सांगणार आहोत. एक नंबरला चिठ्ठी पडली आहे युवराज शिंदे कोल्हापूर यांचे सायलेंट वशा या गाडीची. 2 नंबर असणार आहे शरद शेठ माने करंजे यांची. 3 नंबर असणार आहे अजिंक्य कोपर्डे लिंगनूर. 4 नंबर असणार आहे निशिकांत बोंद्रे सरकार हरिपूर. 5 नंबर असणार आहे बाळूदादा हजारे शिरूर. 6 नंबर असणार आहे जंगम साहेब ओरवाड यांची गाडी. 7 नंबर असणार आहे पिंटू कदम म्हणजे नितीन महाराज. 8 नंबर असते परशुराम मास्तर गोविंदपूर यांची गाडी. 9 नंबर असणार आहे बंडाभाऊ हसबे हिवरे यांची गाडी. 10 नंबर असणार आहे महेश बोंद्रे सरकार हरिपूर. 11 नंबर असणार आहे महेश पाटील पाडळी. 12 नंबर असणार आहे रमेश नाना खोत पिंपळवाडी. 13 नंबर असणार आहे राजदीप नाना थोरात दानोळी. 14 नंबर असणार आहे किसन हक्के सलगर. 15 नंबर असणार आहे संतोष गलांडे अंकले. 16 नंबर असणार आहे संदीप दादा पाटील कोल्हापूर. 17 नंबर असणार आहे उमेश दादा जाधव पळशी. 18 नंबर असणार आहे महेश बोंद्रे सरकार हरिपूर. 19 नंबर असणार आहे अक्षय डुबले कानडवाडी. अशा प्रकारे मित्रांनो, जनरल गटासाठी एकूण 19 गाडी नोंद झाली आहे. या मैदानात जनरल गटाच्या पैऱ्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच, त्यासाठीच आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि फॉर्च्युनर गाडीचा मानकरी कोण होणार नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.